अरे चिंदे मिंदे गटाचे कोणी आमदार खासदार असोत, हे महाराष्ट्रामध्ये हे जे कुत्रे आपल्यावर भुंकतायत सगळ्यांचा हिशोब.
आता याच संजना घाडी शिवसेना शिंदे गटात दाखल झाल्यात. शिवसेनेत फूट पडल्यानंतर संजना घाडी यांनी सुषमा अंधारेंसोबत सभा घेत एकनाथ शिंदे आणि शिंदे गटातील नेत्यांवर तुटून पडत त्यांना घाम फोडला होता. संजना घाडी या शिवसेनेच्या नगरसेविका राहिल्यात. त्यांच्याकडे शिवसेना संपर्क प्रमुख पद आणि इतर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या उद्धव ठाकरे यांनी दिल्या होत्या. संजना घाडी यांची 2 दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्तेपदी देखील निवड करण्यात आली होती. मात्र याच घाडी यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गट सोडून आता शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या निर्णयानंतर त्यांच्यावर टीका होते आणि त्यांचं एक भाषण देखील व्हायरल होतंय.
काय केलं या शिंदेनी? सगळ्यात पहिलं काय केलं? शिंदे सरकार मिंदे सरकार आहे, शिंदे सरकार चोर सरकार आहे, ते मी सांगते. कसं? पहिलं तर आपल्या पक्षाचं पहिलं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बाप चोरणारा, बरोबर की नाही? बाप चोरांची टोळी ठरला, मग नाव चोरायला गेले आणि आता लोकांचे नवरे पण म्हणजे नोकर पळवले, बरोबर? नोकर पण पळवले, थापाना पण घेतलं, बाळासाहेबांचे नोकर थापा पण घेतले, आता नवरे पण पळवायला लागले. म्हणजे ही परिस्थिती आहे यांची. या सगळ्याचा हिशोब आपल्याला घ्यावा लागणार आहे.
पण ज्या पद्धतीने कामाला संत गती आणि चांगला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची एका वेगळ्याच राजकारणामुळे गळचेपी, ह्या सगळ्या गोष्टींचा सामना कित्येक महिने आम्ही या ठिकाणी करत होतो. आणि जर ज्यांच्यासाठी आम्ही हा त्याग करत होतो आणि ज्या पक्षासाठी काम करण्याचा प्रयत्न करत होतो तिथे जर आम्हाला स्थान मिळणार नसेल, आमची गळचेपी होणार असेल आणि कुठेतरी लोक नको आहेत का त्यांना, असा प्रश्न आमच्या समोर निर्माण झाला. आणि मग विचार केला लोकांचा, जनतेचा, ज्यांच्यासाठी विकास कामांच्या माध्यमातून एक चांगला डोलारा आपण उभा करू शकतो.